जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
ढाणकी येथे सर्वपक्षीय आणि शेतकऱ्यांनी केला चक्काजाम आंदोलन. शेतकरी कर्जमाफीसह अन्य 17 मागण्यांसाठी जातपात, धर्म, पक्ष, राजकीय विचार बाजूला ठेवून कष्टकरी शेतकरी, शेतमजूर समाज यांनी चक्काजाम आंदोलनामध्ये संपूर्ण ताकदीसह आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन करताच शेकडोच्या संख्येने शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलनामध्ये सहभाग नोंदवून सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून चक्काजाम आंदोलन करत तब्बल 30 मिनिटे रोडवर गाड्या अडवून ठेवल्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती. यावर बिटरगाव पोलीस स्टेशन ठाणेदार पांडुरंग शिंदे यांनी आंदोलन करणाऱ्यांना स्थानबद्ध केले. यावेळी आंदोलनकर्त्यांना अटक होत असताना ना कुठल्या पक्षाचा झेंडा, फक्त शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा व्हावा हाच एक अजेंडा, जय जवान जय किसानचे नारे देत आंदोलन पूर्ण केले. NATV India न्यूजसाठी सुधाकर बाबूगड.